सिंगापूर डॉर्फ व्हरायटीचा असलेला हा नारळ, आपण जी डॉर्फ व्हरायटी बघतो पण त्याच्यामध्ये नारळाचा बुंदा हा खूप छोटा असतो. हा बुंदा तुम्ही पाहू शकताय किती मोठा आहे तो. सिंगापूर जातीचा हा असणारा खालचा बुडका एक खूप मोठा आहे आणि ह्याला जे कोंब लागलेला आहे तो 3 वर्षे कंप्लीट होऊन 3 महिन्यांनी ह्याला कोंब बाहेर निघलेले आहेत. आता जे मी व्हिडिओ काढतो ह्या टायमिंगला आता ह्या झाडाला कंप्लीट 3.5 वर्षे झालेले आहेत आणि पाहू शकता वरी पण कोंब चालू आहेत वरच्या साईडला, इकडं आतमध्ये पण कोंब आहे. तर अशा पद्धतीने सिंगापूर डॉर्फ व्हरायटीची जात तुम्हाला आपल्याकडे खात्रीशीर रुपये भेटतील. Shri Tulja hi tech nursery, Barshikar, Sangola. Proprietor Samadhan Munde. Number 820 822 1007.